लाखो बायकात अशी देखणी, लाखो बायकात अशी देखणी, हिच्या गवाणी पाहिली ग नाही कुणी, हिच्या गवाणी पाहिली ग नाही कुणी.
अत्र्यांचा संसार आता पुन्हा सुरू झाला. योगायोगानं सुधाताई सुद्धा शिक्षिकाच असल्यामुळे अत्रे यांच्या शिक्षण संसाराला अधिक धुमारे फुटू लागले. मुलींच्या शिक्षणासाठी त्यांनी पुण्यात आगरकर हायस्कूलची स्थापना केली. बीटीच्या कोर्ससाठी गांधी ट्रेनिंग कॉलेज सुरू केलं. पण त्याहीपेक्षा त्यांच्या हातून शिक्षक म्हणून जी भरीव आणि देदीप्यमान कामगिरी झाली ती म्हणजे नवयुग वाचनमाला.
उठ मुला, उठ मुला, बघ हा अरुणोदय झाला. किलबिलती बागडती झाडांवरती पक्षी.
झाली का कविता पाठ?
हो.
हा, आता मी तुम्हाला दिनूची गोष्ट सांगतो. हा, गोष्टीचं नाव आहे दिनूचं बिल. काय नाव आहे? दिनूचं बिल. दिनू तो कागद वाचू लागला. रोग्यास तपासल्याबद्दल, फुले आणल्याबद्दल 12 पैसे, बाळाला 2 तास सांभाळल्याबद्दल 1 रुपया, शेजारच्या काकूंकडे निरोप घेऊन गेल्याबद्दल 25 पैसे, वाण्याकडून साखर आणल्याबद्दल 10 पैसे, एकूण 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 1 रुपया 47 पैसे. आणि खाली झोकात सही केली, दिनू. दुसऱ्या दिवशी सकाळी दिनूला उशाजवळ बिलाचे पैसे आणि एक कागद दिसला. तो पैसे भराभर मोजून रुमालात बांधू लागला. कागद हातात घेऊन पाहतो तो काय, आईनं त्याच्या नावानं बिल बनवलेलं बिल. अत्र्यांमधला साहित्यिक फक्त कविता आणि विडंबनातच गुंतून राहिला नाही, तर नाटक हा सर्वोत्तम साहित्य प्रकार देखील त्यांनी तितक्याच ताकदीने हाताळला. शिक्षक म्हणून त्यांनी मुलांसाठी प्रल्हाद, वीरवचन, गुरुदक्षिणा अशा काही नाटुकल्या लिहिल्या होत्या, पण नाटक लिहिलं नव्हतं. आणि अचानक तसा योग आला. मूर्छित होऊन पडलाय. शोभनेचा चेहरा भीतीनं, दुःखानं आणि शोकानं केविलवाणा झालाय. ती त्याला मधून मधून हाका मारते आणि जोर जोरात हृदय भेदक आवाजात कुरवाळते आहे.
छातीत इश्क भाला, आर पार गेला ती पाहताच बा.
फिरवूया चरखा, गरगरा फिरवूया चरखा.